मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तब्बल 1,96,43,907 पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. असे असताना आता लाडकी बहीण योजनेतील चौथ्या हप्त्याची तारीखही ठरली आहे. आता ही नेमकी तारीख काय आणि कोणत्या दिवशी किती पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत ते आपण जाणून घेऊया. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आत्ताच ऑक्टोबर महिन्यात देणार असल्याचा मानस महायुती सरकारचा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ही ऑक्टोबरलाच साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसातच मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. लाडकी बहीण योजनेचे पहिल्यांदा 3000 रुपये दिले आहेतच, आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. बहिणींनी काहीच काळजी करू नये, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जाणार आहे. हा शब्द तुम्हाला देतो असे आश्वासन अजित पवारांनी महिलांना दिले आहे. त्यामुळे चौथ्या हप्त्याचे पैसे आता 10 ऑक्टोबर आधी म्हणजे आचारसंहिता लागू होण्याच्या आधीच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता किती पैसे जमा होणार हेही पाहून घेऊया. ज्या महिलांना आधी लाभ मिळाले आहेत त्या महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे 10 ऑक्टोबर आधी महिलांना भाऊबीजेची ओवाळणी ही तर मिळणारच आहे, पण ज्या महिलांना आधीच्या महिन्यात लाभ मिळालेला नाही आहे त्यांना या महिन्याचे मिळून पैसे येणार आहेत. आणि त्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापूर्वी अर्ज करायला सुरुवात केली आहे त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे मिळणार आहेत. जसे या महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळाला असेल तर त्यांना आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये त्यांच्या खात्यात येणार आहेत.